तर सुपरवायझर म्हणून आमच्या मुंबईला कामाला होतं तात्या गावकर, पण काय झालं, मिलला टाळं लागलं आणि तिथं खोट लावून गावात आले. खोट लावून गावात आले आणि गावची सगळी परिस्थिती बघितली.
काय बघितलं आणि परस्त्री परिस्थिती.
हो, गावची प्रत्येक परिस्थिती ती तुझीकडं. गावात आलाय कोण? तात्या. त्यानं बघितलं आणि ती परस्त्री. त्यानं प्रत्येक परस्त्री बघितला माणसाची आणि म्हणाला गावात आता पहिलीसारखं काय राहिलेलं नाही, वाटोलं झालेलं आहे गावाचं. गावात म्हणतो मोबाईल आल्यामुळं गावची पोरा कामधंदा करायला कोण मागत नाही, जो तो आपली मोबाईल कुस्करीत बसतात. सध्या नोकरी धंद्याचा पण बऱ्याचशा पोरांनी सोडून टाकलेलं आहे, सगळा फुकट रेशन बिशन गावताय. म्हणाले आता काय करायची गरज नाही, सगळं लहानपणापासूनच फुकट गावायला लागलेलं आहे. तर तात्या म्हणाला गावात आपण काहीतरी रोजगार आणायला हवा, गावात काहीतरी उद्योगधंदा आणायला हवा, गावात काहीतरी आपण पोरांसाठी काम आणायला हवं, असं आमच्या तात्याने ठरवलं.
वा वा तात्या, वा वा.
सोशल वर्कर माणूस आहे, किती वेळा सांगितलं सोशल तेवढं वर कर, पण ऐकत नाही.
ओ सेक्रेटरी, सोशल वर्क असा शब्द आहे, वर्कर असा नाही.
मला कल्लायता मी लावून घेतला, तुला कल्लायता तू लावून घे. तर त्या ठरवलं गावात आपण काहीतरी रोजगार उद्योग धंदा आणायला हवा. पुन्हा आल्या पावली मुंबईला गेला, फंडातनं जेव्हा रिटायर झाला तेव्हा थोडं पैसे गावले होते, तिथलं पैसे घेतला आणि मुंबईतनं दादरच्या पुलावरनं चायनाच्या बॅटऱ्या विकत आणला.
बॅटरी तात्या, टॉर्च बॅटरी.
मी काय सांगितलं, बॅटरी तर बॅटरी म्हणणार. तर बॅटरी आणला आणि गावातल्या सगळ्या उन्हाळ पोरांना वाटला, सगळ्या उन्हाळ पोरांना वाटला.
वा वा तात्या,
आज सांगायला मला अतिशय आनंद होतोय,
वा वा.
अतिशय अभिमान वाटतो की आमच्या गावात तात्याचा एक पण आंब्याचा कलम नाही आहे, पण जवळजवळ वर्षाला साडेतीनशे पेटी तिची वाशी मार्केट
ते कसं काय?
बॅटरी.
बॅटरी
देवगडवाला म्हणतात आमचा देवगड हापूस, रत्नागिरीवाला म्हणतात रत्नागिरी हापूस, तात्या म्हणतो माझा बॅटरी हापूस.
बॅटरी हापूस काय असतं ते?
त्याची मोठी एक संघटना आहे, कलम कोणाचा पण असू दे, काढून त्याचा आंबा आणि इकल त्याचं पैसे.
बापरे,
त्याच्या संघटनेत तुम्हाला जायचं जाऊ शकता, फक्त मागली बाजू मजबूत हवी, तर पोलीस मारतात.
का बरं?
तात्या म्हणाला आपण गावात काहीतरी चांगलं काम करायचं म्हणून त्यानं चांगलं काम केलेलं आहे. आज दुसरं सांगायचं झालं तर गावात काजूचा बोंडाचा गुजरामीचं एक झाड नाही, पण आठवड्याला टोसबटरवाला जेव्हा येतो तेव्हा ह्याचीकडे जातो आणि जाताना बॉचकॅन काजून येतो.
ते कसं काय?
बॅटरी सगळा धंदा बॅटरीवर चाललेला आहे.